मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही खरेदी मात्र मध्येच अरे बोले नमस्कार आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील गाळेधारकांच्या संदर्भात सत्ताधारी शिवसेनेच्या वतीनं विस्थापित गाळेधारकांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असून या पार्श्वभूमीवर महत्त्वाची पत्रकार परिषद घेण्यात आली येवला शहरातील विंचूर चौफुली परिसरातील व्यापारी संकुलातील गाळ्यांचा लिलाव लवकरात लवकर करून विस्थापित गाळेधारकांना न्याय द्यावा ई लिलाव पद्धत रद्द करावी या दोन प्रमुख मागण्यांसाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं विस्थापित गाळेधारकांच्या कुटुंबासह विंचूर चौफुली येवला येथे दिनांक पंचवीस जुलै रोजी रास्तारोपो आंदोलन करण्यात येणार आहे या रास्त आंदोलनाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सह राष्ट्रवादी काँग्रेस पौर गटाने देखील पाठिंबा दिला दे असून येवल्यातील व्यापारी महासंघ देखील या आंदोलनात सहभागी होणार आहे या पार्श्वभूमीवर नियोजन समितीच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली आहे रिपोर्ट आज आम्ही विस्थापित गाळे धारकांच्या प्रश्नाबाबत नगरपालिकेने आम्हाला जे उत्तर दिलं त्या संदर्भात आज मीडियाला बोलावलेलं आहे गेल्या एकवीस तारखेला एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आम्ही नगर परिषदेला विस्थापित गाळेधारकांना प्राधान्याने गाळे मिळण्याबाबत पत्र दिलं होतं त्या पत्रात त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे आम्ही येत्या पंचवीस तारखेला शुक्रवार रोजी फुले येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे गेल्या चौदा गेल्या अठरा वर्षापासून हे गाळेधारक हे गाळेधारक विस्थापित झालेले आहे त्यांची व्यवसायाची उपस्मार झालेले आहे तरी शासनाने प्राधान्याने पहिले विस्थापित गाळे धारकांना गाळे देण्याबाबत विचार करावा आणि ती जी इ लिलाव, लिलाव जी प्रक्रिया आहे ती शासनाने रद्द करावी कारण इथल्या स्थानिकांना पहिले प्राधान्य भेटले पाहिजे या इ लिलाव मध्ये मुंबईचाही माणूस गाळा घेऊ शकतो त्याच्यामुळे ही ई लिलाव प्रक्रिया रद्द करण्यात यावी आणि येवला नगरपालिकेने दोन हजार एकवीस रोजी सर्व बहुमताने ठराव पारित केलेला होता तो ठराव प्रलंबित असताना नगर परिषदेने कोणत्याही प्रकारचे जोपर्यंत तो प्रस्ताव मार्गी लागत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचे लिलाव प्रक्रिया ही राबवण्यात येऊ नये अशी आमची मागणी आज रोजी आम्ही विस्थापित अडतीस झिरो सात एकोणचाळीस झिरो सात एकोणचाळीस झिरो आठ अठरा वर्षापासून पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत शासनाने आम्हाला वारंवार आमच्या बाजूने दोन हजार चौदाला ठराव केला दोन हजार एकवीसला ला ठराव केला के पण आम्हाला आतापर्यंत त्यांनी फक्त आतापर्यंत त्यांनी आम्हाला कोणताही न्याय दिला नाही झोपडपट्टी झोपडपट्टीवाल्यांचं पुनर्वसन होतं सगळ्यांचं पुनर्वसन होतं पण गाय धरकांचे कधी हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे हे वारंवार आम्हाला सांगतात की तुमचा प्रश्न शासनाकडे प्रलंबित आहे शासन म्हणजे कोण हे आजपर्यंत आम्हाला कळलेलं नाही ते आम्हाला अशाच पद्धतीने जर वागणूक देणार असेल तर आम्हाला फडणवीस तारखेला आमचा रास्ता रोखव आम्ही इशारा दिलेला आहे आणि तो आम्ही करणारच विस्थापित गाळे धारकांसाठी ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शहराध्यक्ष या नात्याने आम्ही लेखी हरकत घेतली होती जर विस्थापित गाळे धारकांचा प्रश्न जर हा शासन दरबारी प्रलंबित आहे तर तुम्ही त्याचं रिझर्वेशन आता का काढण्याची घाई करत आहे हा प्रश्न विचारल्यानंतर गोलमाल उत्तर देऊन त्यांनी आरक्षण सोडत काढून घेतली त्यानंतर त्यांनी ई लिलाव प्रक्रिया राबवणार असं सांगितलं इ लिलावमध्ये विस्थापितांवर काय शहरातल्या नागरिकांना गाळाच मिळणार नाही मुंबई नाशिक पुण्याचे लोक ऑनलाईन गाळा खरेदी करून घेतील त्यामुळे आम आमची शासनाला विनंती आहे का त्यांनी विस्थापितांचा विचार करावा व शिवसेना शिंदेसाहेबांची त्यांनी जो रास्ता रोको पुकारलेला आहे त्याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष विस्थापित गाळ्या धारकांच्या मागे उभ्या असल्याने आम्ही सुद्धा त्यांना जाहीर पाठिंबा देतो तसेच आमची येवला व्यापारी महासंघ म्हणून जी संघटना आहे ती सुद्धा ही विस्थापित गायचं पाठीशी खंबीर आहे ती या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे सरकारला जाहीर पाठिंबा आहे आज आम्ही इथं सर्व येवला नगरपालिकेने नव्याने बांधलेला शॉपिंग सेंटर मध्ये येऊन एक प्रेस नोट करीत आहोत त्याचं मूळ कारण असं आहे की नगरपालिकेने दोन हजार सहा रोजी या ठिकाणी नगरपालिकेने डिपॉझिट घेऊन ज्या ज्या व्यावसायिकांना इथली जागा उपलब्ध करून दिली होती त्या जागेवर ते नामशेष करून तिथे आज शॉपिंग सेंटर बांधण्यात आलेले सदर शॉपिंग सेंटर बांधल्यानंतर दोन हजार चौदा हो रोजी शासनाने नगरपालिकेने सदर जागेवर जे व्यावसायिक व्यवसाय करीत होते त्यांना ही जागा देण्याचं कबूल केलेलं होतं त्या अनुषंगाने सर्व व्यावसायिक नगरपालिकेवर विश्वास ठेवून स्वतःची जागा नगरपालिकेचं उत्पन्न वाढावा तिथे व्यवसाय चांगला व्हावा ह्या चांगले हेतूने त्या सर्व प्रक्रियेमध्ये सामील झालेले होते परंतु गेल्या सतरा अठरा वर्षामध्ये सदर बांधकाम बांधण्या बांधण्याकरता विलंब झाला या सतरा अठरा वर्षामध्ये या जागेमध्ये जे मुख्य व्यावसायिक होते त्याच्यातले आज बरेचसे मयत झालेले बरेचशे पिढी या इथनं संपून गेलेले आणि आता या नवीन पिढींना न्याय मिळण्याकरता आम्ही या विस्थापित गाळ्या राहणारना या ठिकाणी त्यांचा अधिकार असलेला गाळा मिळावा ह्याच्याकरता येत्या शुक्रवारी दुपारी बारा वाजता विंतूर चौक फुली येते सर्व व्यावसायिक त्यांचे कुटुंबासह तसेच शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या व्यापारी संघ व सर्व विस्थापित गाळेधारक यांना एकत्रित घेऊन आम्ही तिथं रस्ता रोको मोठ्या प्रमाणात करणार आहोत आणि जोपर्यंत विस्थापित गाळ्याधारकांचा शासनाकडे प्रलंबित असलेला विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत आमची नगरपालिकेला विनंती की त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं आरक्षण सोडत जी काढली ती रद्द करण्यात यावी व कुठल्याच प्रकारची ही ही लिलाव असो अथवा कोणता लिलाव असो लिला ही प्रक्रिया पूर्ण करू नये परत सर्वात आगोदन आरक्षणामध्ये विस्थापित गाड्याना स्थान द्यावं ही या प्रसंग मी सर्वांना विनंती करतो अरे कोण म्हणतं